काय सारखं तो
तो
उडी मारता.
तर आता आम्ही हे फणस काढणार आहे. बंडी फणस काढ.
हम्म.
किती सारे लागले आहे बघ.
तो काढतोय तो तो मधलो हात पोचतो माझो.
हा वाला
होय तो तो कोवळा आता ते गिला
हा तिकडे तो मध्ये कोवळो नाही जून झालो हा.
गब्बस
कपाळावर पडलो तर जीव जाईल एवढं मोठं झालो हा तो.
<laughs>
नाहीतर का. आणि कोवळं कसलो.
बघ खोटा आणतो का.
अगे आताचे कोवळे रावलेत फणस. किती दिवस झाले त्यांका?
बंटी असं असं माकडासारखा चढ आणि काढ ना.
रे बंटी
हम्म तू वाचतो
तुझ्या भावबंद कोणतरी बोलव ना
कोणा
बसायचा ये
माकडासारखे.
तो काढती तो तो हे ते कोवळा ते तो तो बघ
ह्यो ह्यो सांगे होतोय मी. वर तू जाऊ कसं वर?
वर ते ते गुंजकात टाकून हात पिवतो होतो कापू होतो.
हा चढाक नाही, चढाक नाही गावाचा ना.
दे मी पकडतोय तुझ्यावर.
वरती नाही जात आहे मी.
हा पण तू काढ कोणता तो काढतोयस तू.
तू भाजी कशी करतो
शिडी होई होती, शिडी नाही
शिडती तकडे नेऊन ठेवल्यानी
आपली ती बाजूलाच आहे ना अजून, तिथेच आहे.
ती नाही पूर्ण.
ते ते कोणी नाही सगळं.
मोठी हवी ना पण.
द्यावा काहीतरी शिडी बिडी.
शिडी आता त्या नका तुम्ही
अरे ढ्यांग लाव
ढँग लाव काय ढँग लाव तुका घेऊ खांद्यावर
आणि वर पतो
म्हणजे डेंगला म्हणजे
बुटा काढून ठेव, बुटा काढून ठेव.
ला ढ्यांग.
हम्म तू लाव तिला बूट काढून ठेव.
हम्म हम्म
हळू. बघितलं मला सांगतोस, भावाला बोल.
काय? पण नाही होत आहे माझ्याने.
आणि पकडेल कसा ना परत.
नाही त्याका काय त्याका सवय नाही.
काय
अरे म्हणजे दोन हाताने पकडेल कसा,
बघू नको.
चप्पल घालून आधी कोण झाडांवरती चढता?
आता तुका माहिती
आज तो चप्पल कसा घातला?
तुला समजायला हवं.
होता काढवतो तो तो
हो खयचो यो यो
हा बारको तो बघ वरचो.
यो यो
हा एकच काढ, सगळ्यांना कुठे होती.
हे धरण
तर आता मग आम्ही ह्याची भाजी बनवणार. पण असे कलर का मला तर वेगळे वाटतात.
मला ना वाईट जाऊन दे भाजी त्याच्या पुरती.
वा
कोणच्या वरती
हा काय होतं की वस्त
तुझ्या बायका बोलती
मोठो
होतो हाती सारखं जवळ तो
मला आवडतात भाजी.
बायको का बायको पालो सुद्धा खाय.
होतो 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 हो मोड दे.
ह्यो तो का
कधीपासून सांगता
आणि ह्यो काय धरतलो आणि माका झपतलो होय.
पाड पाड
खेळाक जावचो होता आता दमान काय खेळतलय?
दमक झाला का तुका?
टायसू तू कशाला आलास?
असं मोड वाकडं कर. बस चल.
आता तू पण उडी मार.
हम्म
असं असं पडल्यावर हे नाही होत तो.
बुटा घालून कोणी फणस काढलं हं? आता फणस पिकाक झालो.
आजी हे कच्चा आहे,
पिकाक झालो.
म्हणजे कच्च्याचीच भाजी करते.
हो खूप खूप
पण असा कलर का? कलर ग्रीन असतात ना. हे बघा अजून किती सारे आहे.
पिकाक झालो मोठो फणस हो, लय मोठो.
वरती वरती सगळीकडे फणसच लागले.
चल
हा
आता हे उचल.
आता उकलतला कोण
धमाक झाला. आता घेऊन जाऊ आता.
घेऊन चल तुझ्याकडे.
काय ते का सांग तुम्ही. हा
जा
उचल.
आय हाय उचलू का समज थोडी झेपेल आहे.
झोपा ना.
खाऊ जपता खाऊ जपता.
आमच्या आम्ही खाऊ ना
थांबा.
डीग पाडवू नको.
माका पण उकलून घेऊन जाशील बरोबर.
कुठे ठेवू?
डीग डीग.
तुमच्या घरात
आणि भाजी करा आणि खावा.
नाही दमली इथे.
हा
हा मला सांगते आता.
वनपटार ठेवून कुठे तिकट केलो. हा
कसं झालं आधी?
का चल. मला वाटलं कोयताने, कोयताने पण कापू शकतो ना.
हो पण आम्हाला कापायचं नाही.
<laughs> बस एवढं तर फाडेल.
पण तुम्ही
म्हणजे असं केलं की होईल ना.
आणि दोन दोन एक एक भाग करशील खूप आढळ ना. होय तशी बापी आता तर बापियाची बरड बसतात, बायका ती बायका असं
<laughs>
बस
ह्याचे कर,
याचे दोन.
ह्याचे सूप करून ठेव.
तर हा बघा आमचा फणस कापून झालाय, मंदार कापून गेला. आता मी आणि आजी बसून साफ करतो, मग आम्ही भाजी बनवणार फणसाची. मला शिकवते आजी, छोटी आजी. तेल लावलं तुम्ही? काढताना लावायचं.
आधी बघून ये जा.
थांबा थोडी वेळाने बघते.
तेल लावू?
लाव ना ते.
हे बघ, हे जास्त आहे.
कसे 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 काढायचे ते.
त्याची साल आणि हे काढायचं.
हे बघ.
हम्म.
मग माझ्या किती खरं.
हे बघ, ही अख्खी आहे ती.
सोल हं, सोलूची आहे. सालपाट येते तिचा दे कापून.
हे व्हाईट व्हाईट आहे ते काढून द्यायचं ना हे.
हं. साला बिला टाकायची होती.
हम्म. असं फणसाचे ते हे तळायचे पण करतात ना, कुरकुरीत
हं. तेका जून गरव आहे. कोवळं.
कुरकुरीत होतात ना ते.
हं. ह्यो कोवळं ऐकलं.
हम्म. हा अजून पिकला नाही ना?
नाही, ह्या अजून कोवळं. ह्या पिकाचं नाही एवढं.
अच्छा, याला कोवळा बोलतो.
थोडे दिवस. हा कुठला मोठं काढूक लावलं तो जुना म्हणून. मोठी एक कापलेले तर असेच होते ते.
हे गोटे कापताय, ते अख्खे आहे ते.
एकाचे दोन भाग केलं असते काय नाही करायचे.
हम्म.
हं? बर.
कशी बनवणार माहिती? एकदा एकदा तुम्ही दिलेली ती गोड नाही, वेगळी होती ती, मला खूप आवडलेली. कोणती?
ती ह्याची पुस जजर भाजी बारक्या कोवळ्याची.
मग आता ही कशी बनवणार?
तू कधी काही.
ती वाली गोड गोडवाली तर मी केलेली एकदा, नंतर मग आईने सगळे होते माहिती आहे.
हं.
त्याच्यानंतर ती आपली बटाट्याची करतो ना तशीच करायची म्हटलेलं, तशी केलेली.
हं.
पण ती एकदा तुम्ही दिलेली ना ती वेगळीच होती.
हं.
तिचीच भाजी एकदा दिलेलं आहे आणि फणसाची एकदा दिलेली होती. माका बंटी म्हणत लागलो मयूर मस्त भाजीला आवडली आजी तू केलं.
अरे किती मस्त, माहिती मी दोन दिवस खाल्ली, फ्रीज मध्ये ठेवलेली.
मी सांगा होते नीता कुठलं मयुरी पाठ लागला ते भाजी, तर दी त्याका फणस काढून भाजी करून आली.
आता ही कधी? <laughs>
माका तर आज लवकर भटजीन ते गेले तरी कामं किती होती, तरी किती कामं होती तिची.
हो बघितलं मी तुम्हाला. मी तुमची मी आवरून घेतलं सगळं काम माझं.
मग कातून दिल कातून दिलं, त्याच्यानंतर पुन्हा खोबऱ्याचे कातळे काढून दिलं कापून.
म्हटलं तुम्ही हाक मारेल तेव्हा मी.
मोठी असल्याने आता भाजी करू लागतं.
हम्म.
पोरग्यान माझ्या कापून दिले आणि गेला फोडून. अगोदर बंटी माझं लहान होतो तेव्हा माझा नि संगीता माझा लय आते संगीता माझा
ते त्या दिवशी आलेले ते.
हां हाणायचं त्याका थंयसून. त्या लहान होतो ना, आई वारली तेव्हा हाणले इकडे तेव्हा वैचून यायचो ढोपऱ्याने. हा काय संगीता आणायचा, नाव घालायचा, पावडर उडर मारायची आणि कपडे उपडे घालून त्याका भरवून करून पुन्हा ह्या करायचं संगीता माझा.
हो आजी सांगा. <laughs>
आणि निकिता आणि.
खेळायची. निकिता माझा झाला ना तेव्हा भाऊ पिलो निकिता लोक भाऊ प्यायची ना, त्यांका सांगायचो बाजारात मिळतात दोन पैसे, दोन पैसे द्यावा आणि आणा जावा, होय नाही भाऊ करतो. आणि त्याच्यावर फडकं टाकून ठेवायचं निकिताला. हा लहान होता म्हणजे झाला म्हणलं तेव्हा असं सांगायचं. खेळा बिळाक दोघा जण खेळा बिळात जायची. एकदा खेळता खेळता निकिता माझा आपटला किल्ल्याचे पायरे रक्त आणि तो पेटीकोट भिजलो सबन. ह्यांका दोघांका माहिती नाही, बेळगावचे माणूस होते इथे, नाही नजर बांधाक. ते म्हणतात मावशी निकिताचा पेटीकोट बघा. मग ते पोरगे उतारले आणि एवढी गोळी करून डायरे बिडे करून बुतून सारले.
काय झाला?
हा
काय झाला? काय पिरपिरत असते माका दोन शेडा द्या, मी घेऊन जाते.
चिडचिड खंय धर घेऊन जा, ही तरी घेऊन जा ना तेही घेऊन जा या. आणि हे
मग कापू काही आली ती ही
काप जा आता म्हणजे कापलेली आहेस कोयत्यान कापूक म्हणजे
ती कापू काही आड्यान देते का कापून? मग आपलं सगळे सोडीत मी माका जाऊ काय दगडी खाली.
तुझं आडाळ व्हायचा अंदा ना मग आडाळ कापू नको कोयत्यान काप.
काय ना बंगलो मोठी जमीन आहे का बंटी तिथे बसलाय.
तर हे बघा, एवढे फणस सोलून झाले. हे अजून थोडे बाकी आहे. आता मी आणि आजी आम्ही सोलतोय. तर हे बघा, आमचा फणस साफ करून झाला आहे. आता धुवून घेते आणि मग भाजी करूया.
अरे रामा.
मिरची धुतलाय ना?
हो धुतले, दोन दोन तोडे कर, चार तोडे कर, एक एक मिरचीचे चार भाग कर.
चाकू द्या ना.
हा त्याचा आड्यावर कर ना.
चाकू असा आज त्या आडाळावर करू.
हम्म. झाली ते बाजूक काढ, त्याचे काय घाण नाही ते का
करते करते.
गाळून घे हातीन दोन हातीन.
हे बघा, फणस धुवून घेतले, मिरची आणि कढीपत्ता.
आता मिरची कापून दे.
चला हो, कापू ह्याच्यावरच ना डाळावर.
हा त्याच्यातच काप आणि बाजूक ठेव कापून.
हम्म हम्म घ्या पकडा.
हं? कढीपत्ता
इथे आता चूल पेटवली आहे, भाजी घालणार आम्ही फोडणीला.
हं? अजून टाकून दे.
आजी नारळ फोडते, मी खोबरं कातून घेते. चला
कांदा
तर आता तोपात तेल घालून घेतलाय, फोडणी घालूया. राय टाकलं, लसूण, मिरची घेऊ?
नाही, काय मिरची?
ती बघ.
बघ.
टाका तुम्ही. तुम्हाला पाट आणू बसायला?
घेतलेली आहे.
आता फणस घालणार.
हं?
मीठ आणि हळद. आज आजीच्या हातच्या खायला गावणार. आता याच्यात फणस घातले आजीने. तो माऊ आला माझ्या मागे मागे. ए माऊ, कुठे तिथे जातोयस त्यांच्या खाली? आ काय? ओ बघ कशा बसला त्यांच्या गली. असं बरं वाटते.
त्याच्याही बसताला.
खाली बसला, खाली गॅस खाली.
हम्म.
सगळे मागे. तो टायसू पण येऊन बसलाय. आता हे झाकून ठेवायचं
हम्म.
त्याला काय. तर आता भाजी हलवताय खाली घेऊन. तुला काय होतंय? हा, तू आला, तो माऊ आला, तो बघ कसा फिरतोय.
थांबा, थोडं पाणी ओतलं आजीने. ठीक आहे, कोथिंबीर धुवा, ह्याच्यातच धुवा ना होता.
आता एक खोबरा किसूचा
हम्म मी किसते.
आणि कोथिंबीर कापूची.
हो, हे बघ कसे बसले, माझ्याशिवाय चालत नाही ना टायसू. अजून एक आली नाही माऊ. चला मी खोबरं किसून घेते. तिथे आमची भाजी रेडी होते, आजी बनवते. माझं माऊ काय?
तांदूळ धुवून ठेवते गॅसवर.
हो, मग ते मग करा. तेलवाला आहे ना म्हणून थोडे हात पण.
हळू हा,
होय होय, मी किसते घरी पण.
सगळा पीस.
हम्म. तर आजी भाजी बनवते आहे कारण मी सांगितलं होतं आजीला, कारण की लास्ट टाइम आजीने भाजी दिली होती ना, ती मला खूप खूप आवडली होती. म्हणून मी आजीच्या कधीची मागे लागली होती की आजी तुम्ही फणस कधी काढणार, <laughs> मला भाजी खायची आहे. मग ही आजी आता मुंबईला जाणार मे महिन्यात, तर म्हणून काल रात संध्याकाळी आम्हाला मंदारने काढून दिलं आणि आज दुपारी आता आम्ही भाजी करतोय. आणि शेवटी आजी म्हणजे ह्यांच्या हाताची चव वेगळी असते ना, मस्त.
आम्ही आंबे तेव्हा घरात खूप माझे होतो, आम्ही आंबे काढून द्यायचे.
<laughs> मिरचीचे हात लागले ना तर झोमते सगळं. तिथेच बस बाहेर. काय करतोय माऊ?
आता
म्याव म्याव करतोय तो लय माझ्या मागे मागे.
बसा बसा, थंड ठेवून बसतोय होय.
हो थंड आहे ना ते.
जमीन खाली लागतं ना.
झाडात टाकायचं ना तांदळाचं.
हा एकदम भाजीत घेऊन जा.
होय तर आता परत परत कुठे येऊ?
बंटी म्हणतो अजून सोलतोय भाजी.
मग सोलायला वेळ नाही लागत. आणि तो नाही आहे घरी, बाजारात ते देवळात काम करताय ना. झालं.
झालं आता तुकडा राहा तुकडा पैसे या पोळा राहला आता आता बघूया.
गरम काय होते?
काय दिलेलंच ना देवाचो आणणार नाही हो.
हो देवाचा, म्हणून विचारलेलं, स्वामींच्या मठातला. आता बघतो भाजी झाली की नाही.
चमचा खंय ठेवले तुका बघ.
आ तो भाताला घेऊन गेले ना तिथे.
चमचा
तर आपली भाजी आता इथे शिजते आहे. मग त्याच्यात खोबरं आणि कोथिंबीर टाकणार.
ते भाजी तर काय खाय ना बघल्यानी हा. ती भाजी खातीस ना तर त्यांच्या तोंडात त्यांच्या पाणी येतं तोंडचे तोंडान बघ.
कोथिंबीर आणि हे आजी आता बस सगळं खोबरं टाकलं. परत झाकण ठेवणार, झाकणं परत ठेवणार.
हा
शिजला.
पाणी घालते बरे शिजा होई ना.
हम्म
मोठे येले फणस आहे. कुठली का बघ लागते बघूया म्हणजे वाट शिजा.
मीठ लागला.
पाण्याचा वापर येता ना,
तर आता आमची भाजी शिजते आहे, मस्त आग पेटली आहे. त्याला थोडी वेळ शिजू देऊया.
पाण्याचा वापर येता आता.
शिजली काय बघते.
थांब तुका देतो ते वाईट जाऊ दे जरा.
हो, इथे एक काढून ठेवा म्हणजे थंड होईल.
चव चव बघ.
हा, थोडीशी एक थोडी थंडी झाली की बघते तोपर्यंत.
बस झाली तर घालू?
नको नको, एवढी नको, एक बस. चला आता टेस्ट करूया. मस्त.
मीठ बीठ व्हायचं बघ.
होय,
गॅस
गरम आहे, थंड जाऊ दे थोडी. मी थोडी टेस्ट करून बघते.
बघ मीठ लागला तर.
शिजली आहे, शिजली आहे आणि मीठ लागलं काय? शिजली पण मीठ कमी आहे.
मीठ कमी आहे, घालू घालू मीठ.
बघा, हे बघा, घ्या घ्या, बाकी बरी आहे. होय ना?
वाईट जरा
हम्म, बाकी मस्त लागता, मला खूप आवडते.
जास्त तरी. परत
हम्म, परत त्या
परत जा.
उंगली चाट के खा रही. लागलं मीठ.
लागला खार नाही लागली आहे.
हम्म, नाही नाही खार बघा हवं तर एक.
मी बघित नाही.
नाही नाही,
पाच जरा जरा पाणी जरा जाऊ दे. घरातली बघतो भाजी करतो ती.
हो बघणार, मुंबईला पण बघणार आजी भाजी करते. माझ्या घरी पण बघतात. मस्त आहे ना चुलीवर आणि फणसाची भाजी खायची. तर आता आमची भाजी रेडी आहे, खाली काढून घेतली. तर मस्त आम्ही खाणार. चला बाय बाय. तर आता आजी भाजी काढते, ही मी घेऊन जाते थोडी आणि बाकीची आजी ठेवते. आणि तुम्ही भाजी कशी बनवतात ते पण सांगा.
कशी बनलेली आहे ती सांग.
आजीने आजीने आमच्या अशी बनवली, तुम्ही कशी बनवतात ते मला कमेंटमध्ये सांगा. मी खाते, जाते आता, बाय. टाटा करा सगळ्यांना, बाय. <laughs> ही बघा भाजी.